नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी पुढील भागामध्ये सावलीची पाठवणी होत असते. ती म्हणते, बाबा. एकनाथ म्हणतो, साऊ त्या घरात जाशील ना तर नवऱ्याला देव मानायचं, सासरला मंदिर मानायचं. ऐश्वर्या म्हणते, वहिनी ही काय नाटकबाजी आहे, आपण अशा लोकांना आपले नातेवाईक बनवले. अमृता म्हणते, ऐश्वर्या काही जरी असलं तरी ते आपले नातेवाईक आहे, त्यांच्याविषयी असं नको बोलू. ऐश्वर्या म्हणते, हे नातेवाईक. नील म्हणतो, ऐश्वर्या काही झालं तरी ते आपले नातेवाईक आहे. सो म्हणतो, ज्या माणसांवर आपण विश्वास ठेवला त्यांनी एवढा मोठा विश्वासघात केला, मॉमसाठी हा खूप मोठा शॉक आहे. राजकुमार म्हणतो, मॉम दूरच आहे पण आपल्यावर लोकं हसतात रे. मेंदळे कुटुंबामध्ये एका फालतू माणसाने एक मुलगी मॅनेज करून आणली आणि आपल्याला कळलंसुद्धा नाही. आता ऐश्वर्याला स्वतःचा खूप राग येतो. राजकुमार म्हणतो, मूर्खासारखा आपण त्या माणसावर विश्वास ठेवला, आपण मूर्ख ठरलो. ऐश्वर्या म्हणते, I swell, आपण फक्त बोलतोय, पण सारंगवर किती प्रेशर आलं असणार याचा विचार केलाय कोणी? चंद्रकांत हात जोडून म्हणतो, आता येऊ आम्ही. एकनाथ हात जोडतो आणि मान हलवतो. आता सावली तिच्या आईला भेटते. जयंती डोळ्याला पाणी लावते आणि मोठ्याने ओरडते, अगं सावळे, त्या घरामध्ये तुझं कसं होणार गं? माझ्या नंदेला मी लई लाडाने वाढवलं, सकाळी तिच्यासाठी चहा करायचे, तिला नेऊन द्यायचे. ए सावळे, पाठराखीण म्हणून मी येऊ का गं? नाही म्हणजे काळजी नको करू, मी चप्पल नाही चोरणार, पण जिची चप्पल आहे ना ती तुला बोलल्यानंतर तिला इंगा दाखवणार. ती एवढी काय बोलत असते, सगळे डोळेवर करतात. ती ती मानलं पाहिजे तुम्हाला, अशा रंगाची मुलगी तुम्ही घरात घेतली. चंद्रकांत म्हणतो, आमचा जरी बिझनेस ब्युटी कॉस्मेटिकचा असला ना तरी आमच्या घरामध्ये असा रंग नाही बघत, आम्ही मन बघतो, माणूस मनाने चांगलं पाहिजे. आता सावली दोन्ही भावांना भेटते आणि गाडीत बसते. इकडे तिलोत्तम म्हणते, जा जा जा, औक्षणचं ताट घेऊन ये. ती दारात ताट घेऊन जाते. सगळेच हजर असतात. ती म्हणते, सारंग कुठे? सारंग? सारंग पायरीखाली उभा असतो आणि सावली त्याच्या मागे. तिलोत्तम म्हणते, सुनबाई या आता बाहेर, अहो लाजू नका, आम्हाला सुनमुख बघायचं आहे, या या सुनबाई, लक्ष्मीनारायणचा जोडा बघण्यासाठी आमचे डोळे आसुसलेत, या हो सुनबाई. आता सावली सारंगच्या बाजूला येते. ते बघून तिलोत्तमाच्या हातातील ताट पडतं. ती धावतच खाली येते आणि म्हणते, ही काय मस्करी आहे, किती वेळा सांगितलं असली मस्करी करायची नाही. ए सारंग बोल ना, माझी चेष्टा करताय ना? अरे तू असं का उभा, काही बोलत का नाही आहे? आणि आस्मी कुठे? माझी सुंदर सुनबाई आस्मी बोट करून म्हणते, ए सोम, तू पुन्हा मस्करी केली ना? किती वेळा सांगितलं तुला अशी चेष्टा करायची नाही, परत जर असा वागला ना तर बघ. बरं आता सांग, आस्मी कुठे?
आता तो पण खाली बघतो. ती म्हणते काय? ती पळत राजकुमारकडे जाते आणि म्हणते राजकुमार तू मोठा आहेस ना, तू सांग काय झालं? पण राजकुमार पण काहीच बोलत नाही. ती आता ऐश्वर्याकडे जाते आणि म्हणते ऐश्वर्या ही सगळी मस्करी आहे ना? नाही म्हणजे तू म्हण तुझी सासू वेडी आहे, तिला वेड लागले, काही पण म्हण, मला सगळं चालेल, फक्त एवढंच म्हण ही सगळी चेष्टा आहे, हे सगळेजण माझी गंमत करतायत. ऐश्वर्या आहे ना चेष्टा? पण ऐश्वर्या मात्र नाही म्हणून मान हलवते. ती आता चंद्रकांतकडे पळत जाते आणि म्हणते तुम्ही सांगा नक्की काय झालं? चंद्रकांत म्हणतो तीलोत्तमा तू शांत हो, अगं आपण नंतर बोलूया, फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, आता ही मुलगी ह्या घरची मेंदळींची सून आहे. आता तिलोत्तमाला चक्कर येते, ती पडायला लागते. सावली पळत येते, पण तीलोत्तमा मोठ्याने ओरडते, ए हो बाजूला, परत माझ्या अंगाला हात नाही लावायचा आणि माझ्यापासून लांब राहायचं, मला तुझं तोंडही बघायचं नाही आणि तू दाखवायचंही नाही. चंद्रकांतला म्हणते काय झालं, मला आत्ताच्या आत्ता ऐकायचं आहे. ऐश्वर्या म्हणते मॉम मी सांगते. आता ऐश्वर्या तिच्याजवळ जाते आणि आत्तापर्यंत काय काय घडलं, जगन्नाथ काय बोलला, अस्मीला त्यांच्या आयुष्यामध्ये कसं आणलं आणि ऐश्वर्या रंगरूपावरून बोलायला लागल्यानंतर मीडियावाल्यांचा गोंधळ, हे सगळं ऐकल्यानंतर तिलोत्तमाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता हे पण सांगते, चंद्रकांत वर गेलेला आणि तिलोत्तमाला सारंगने जो शब्द दिला की तू बोहल्यावर चढणार म्हणजे चढणार, याची चंद्रकांतने सारंगला जाणीव करून दिलेली. आता अजून बरंच काही ऐकल्यानंतर तीलोत्तमा अगदी बिंबीच्या देठापासून ओरडते, जगन्नाथ. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.